शिवजयंतीच्या औचित्य साधून अहिल्यनगर शहर शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने भव्य छत्रपती शिवराय निबंध स्पर्धेची घोषणा करण्यात आली आहे पाच हजारहून अधिक विद्यार्थी यामध्ये सहभागी होणार आहेत अहिल्यानगर शहर शिवसेना व शिक्षक सेनेच्या वतीने या स्पर्धेचे आयोजन किरण काळे यांच्या संकल्पनेतून करण्यात आले स्पर्धकांना चार विविध भाषांमधून निबंध लिहिता येणार आहे मराठी हिंदी इंग्रजीसह उर्दू भाषेतून देखील स्पर्धक निबंध लिहू शकतील शिवसेना ठाकरे पक्षाच्या पुढाकारामुळे अहिल्यानगर शहरात पहिल्यांदाच या निमित्ताने छत्रपती शिवरायांवर उर्दू भाषेतून निबंध लेखन स्पर्धा पार पडत आहे जास्तीत जास्त स्पर्धकांनी यामध्ये भाग घ्यावा असे आवाहन शहर प्रमुख किरण काळे यांनी केलंय शिवजयंती दिनी या स्पर्धेची घोषणा शहर शिवसेना ठाकरे पक्षाने केली याबाबत किरण काळे आणि शिक्षक सेनेचे जिल्हा प्रमुख तथा स्पर्धा समन्वयक अंबादास सर यांनी अधिक माहिती दिली आहे पाहूया ते काय म्हणाले छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या मी तमाम शिवभक्तांना अहिल्यानगर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो शिवजयंती म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास जो आहे तो समोर येतो आणि आपल्या सगळ्यांच्यामध्ये एक रोमांच त्या निमित्तानं स्फूर्त शिवाजी महाराजांनी खूप मोठं कर्तृत्व केलं आपल्या या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला हे खर तर या महाराष्ट्राच्या मातीचं भाग्य आहे शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही एक वेगळा उपक्रम समोर घेऊन येतोय शिवाजी महाराजांच्या स्मृतीत त्या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी शहर शिवसेनेच्या वतीनं छत्रपती शिवराय भव्य निबंध स्पर्धेचं आयोजन आम्ही केलेलं आहे या माध्यमातून सुमारे पाच हजार विद्यार्थ्यांचा सहभाग जो आहे तो या स्पर्धेतनं आम्हाला अपेक्षित आहे त्यासाठी आमची टीम काम करते या सगळ्यामध्ये आपण जर स्पर्धेचं स्वरूप पाहिलं तर त्या ठिकाणी दहा वेगवेगळे विषय मुलांसाठी आपण दिलेले आहेत यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रशासन महाराजांची युद्धनीती छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि आदर्श शिवाजी महाराजांच्याकडनं झालेली मराठा साम्राज्याची स्थापना त्याचबरोबर मी छत्रपती शिवाजी महाराज बोलतो आहे आज शिवाजी महाराज असते तर छत्रपती शिवराय एक आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांना पत्र असे जवळपास दहा विषय या स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी असणार आहेत आणि शालेय विद्यार्थी याच्यात त्यांचा सहभाग असणार आहे मी आवाहन करतो की मोठ्या संख्येनं त्यामध्ये स्पर्धकांनी आपल्या प्रवेशिका ज्या आहेत त्या आमच्यापर्यंत पाठवाव्यात ऑनलाईन स्वरूपात सुद्धा कशा पाठवायच्या याची सगळी माहिती आम्ही दिलेली आहे अहिनगर शहर शिवसेना आणि शिक्षक सेना यांच्या पुढाकारातून हा उपक्रम पार पडतोय या निमित्तानं एका गोष्टीकडे लक्ष वेधलं पाहिजे की सध्या ज्या पद्धतीनं शिवजयंती साजरी होतीये त्यामध्ये काही पद जी लोक आहेत ती चुकीच्या पद्धतीनं गँगस्टर्सचं उदात्तीकरण त्यामध्ये करण्याचा प्रयत्न करतात उदाहरणार्थ आपण मागचीची शिवजयंतीची मिरवणूक पाहिली अहिनगर शहरातली कुविख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याच्या प्रतिमा त्या ठिकाणी झळकवल्या गेल्या आणि या शहराची महाराष्ट्रात नाही तर सबंध भारतभरामध्ये बदनामी झाली तरुण पिढीसमोर आपण नेमका कोणता आदर्श ठेवतो यातनं काय त्यांना आपण घडवायचं ठरवतोय याचा साकल्यानं विचार अंतर्मुख होऊन करण्याची गरज आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये अनिल भैया राठोड ज्यावेळेला हयात होते त्यावेळेला जर मिरवणुकीमध्ये कोणी एखादा दारू पिण्याला किंवा चुकीचं कृत्य करत असेल तर भैया त्याला उचलून बाजूला ठेवायचे एक वेगळ्या प्रकारचा धाक या सगळ्या याच्यामध्ये होता मात्र त्यांच्या पश्चात जे काही स्वरूप शहरामध्ये पाहायला मिळतंय ते तरुण पिढीच्या भवितव्यासाठी काही योग्य नाही असं समाजातनं त्याचा सूर त्या ठिकाणी उमटताना दिसतोय आपल्या कल्पना की एकोणीस फेब्रुवारीची जी शिवजयंती असते त्या शिवजयंतीमध्ये सकाळी शालेय विद्यार्थी महाविद्यालयीन युवक युवती आणि महिला सुद्धा आपल्या अत्यंत निसंकोचपणानं त्यात सहभागी होतात देखावे असतात जिवंत देखावे त्याचबरोबर त्या ठिकाणी आपले जे काही शौर्याचे खेळ आहेत मर्दानी खेळ त्यांचं त्या ठिकाणी प्रदर्शन होत असतं आणि चितळे रोडवरती त्या ठिकाणी शहर शिवसेनेच्या वतीनं अनिल भाई प्रथा घालून दिल्याप्रमाणे अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी स्वागत देखील या मिरवणुकीचं होत असतं ही जी सगळी प्रथा आहे ती अखंडपणे त्या ठिकाणी सुरूच राहणार आहे आणि या सगळ्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या राजाच्या जयंतीनिमित्त चुकीच्या पद्धतीने जे सुरू आहे ते काही योग्य नसताना चांगला विचार हा भावी पिढी समोर कसा नेता येईल तो प्रयत्न आमचा आहे शेवटी एकच सांगेन की अठराशे एकोणसत्तरमध्ये क्रांतीसूर्य महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जयंती सुरू केली ही जयंती सुरू केली राष्ट्रभक्तीसाठी केली त्याचबरोबर शिवाजी महाराजांचं स्मरण व्हावं हो, त्यांच्या घराचं स्मरण व्हावं हो। यासाठी केली तो विचार जो आहे तो काही ठिकाणी हरवताना दिसतोय मात्र शहर शिवसेना म्हणून आम्ही त्या विचाराला जागून त्यांना अपेक्षित असणारी अभिप्रेत असणारी शिवजयंतीची आहे ती साजरं करण्याचं काम सगळ्या शिवसैनिकांच्या माध्यमातून करतोय मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये भाग घ्या आणि आहेत ती सुद्धा मिळवा एवढंच सांगेल सर्वांना जय महाराष्ट्र हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनावर आधारित या ठिकाणी निबंध स्पर्धा नगर शहर शिवसेना व शिक्षक सेनेच्या वतीने घेण्यात येणार आहे इस नवी या मुलान ती है, ही स्पर्धा पाचवी ते नववी या वयोगटातील मुलांसाठी असून ती विनामूल्य आहे कोणत्याही विद्यार्थ्यांना या ठिकाणी सहभाग घेता येईल निबंधाची शब्द मर्यादा ही पाचशे शब्दाची असून प्रवेश हा सर्वांसाठी खुला आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत विद्यार्थी प्रवेशिका या ठिकाणी पाठवू शकतात तसेच शिवसेना यू पी टी अहिल्यानगर डॉट जीमेल डॉट कॉम या ईमेल आय डीवरही विद्यार्थी या ठिकाणी निबंध पाठवू शकतात प्रत्येक इयत्तेसाठी पाच बक्षिसे व पाच उत्तेजनार्थ अशी दहा बक्षिसे आहेत त्याप्रमाणे शालेय साहित्य सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र भेटणार आहे तर सहभागी विद्यार्थ्यांना सर्वांना सरसगट प्रमाणपत्र देण्यात येणार आहे तरी ये माझी शिक्षक सेनेच्या वतीने विनंती आहे की सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेऊन जास्तीत जास्त नोंदणी करावी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे आजच्या काळात अत्यंत गरजेचे आहेत ते संपूर्ण समाजामध्ये या ठिकाणी पोहोचावे यासाठी नगर शहर शिवसेना आणि शिक्षक सेनेचा या ठिकाणी छोटासा प्रयत्न आहे जय हिंद जय महाराज